आता इथे त्याला टिका लावायचा आणि पांढरा धोतर नेसवायचा आणि पिवळ्या साडी घालायची नवरीला.
हा. अच्छा. मोरया बघा, अरे बापरे, ताकद लागते रे मोरया, इसीलिए खाना खाना पडता है. सोपं नाही रे शेती.
कठीण आहे.
मग अच्छा भाजी लावायला तू एवढी ताकद लावतो मोरया. हा बघा, अच्छा, हा बघा, ऐकतोय का बघा. अरे
मारतच नाही.
हा, मारत नाही. तर हाय हाय हाय, नमस्कार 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 मित्रांनो, नमस्कार कर, नमस्कार.
नमस्कार.
तर मित्रांनो आज आम्ही दोघं चाललोय गावी, मोरया आणि मी. वैशू होती पण वैशू कॅन्सल झालेली आहे. आणि ही बघा ही गाडी आहे मागे. आता ही घाटकोपरला होता, म्हणजे घाटकोपर ह्या गाडीत आम्ही जात आहोत. तर आणि ती सायकल एक घेतली आहे मोर्याची, ती बघा स्वराज आहे, अजितचा पुतण्या, तर रणजितचा मुलगा. त्याला आम्ही ती सायकल आता घेऊन चाललोय, कारण ती मोर्याची सायकल होती. म्हणलं ती अशीच राहण्यापेक्षा कोणातरी आपण यूज केली चांगल्या आणि चांगल्या कंडिशनमध्ये आहे, म्हणून मी त्याच्यासाठी घेऊन चाललोय. मग तो यूज तरी करेल. चला, आणि ह्या गाडीत आता आम्ही चाललोय. तर आजचा प्रवास असेल. मोर्या झोपणार की नाही? काय इथे इथे देख की बोलतो एक.
नाही नाही,
हा अरे मगाशी रिक्षात नाही त्यांना झोपलास रे तू. चला तर मित्रांनो आज पूर्ण व्हिडिओ बघा, हा प्रवास असेल आमचा रात्रीचा.
तेव्हा झोप झाली.
हा तर मित्रांनो फायनली आम्ही गाडीमध्ये बसलेले आहोत आणि डिस्को लाईट बघा.
आता बोल बोल आता उजेड नाटके करायला सांगितलेली.
तर आता आम्ही निघालो इकडनं बसमधून.
हा.
Disco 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 disco.
10 साडेदहा.
Hi <laughs> Morya vada pav खात आहे आणि आमची गाडी इथे थांबली आहे. आता इथे मध्ये कॅन्टीन आहे आणि या कॅन्टीनच्या मध्ये आता आम्ही नाश्ता करायला थांबलेली गाडी. मोर्या बघा मस्त की वडापाव आणि चहा पित आहे. तर इकडे थोड्या वेळानंतर आम्ही पोहोचू गावी. आणि इथे आता बस सगळ्या लागत आहेत बघा बाहेर. ते बऱ्याच बस वगैरे येतात नाश्ता करायला थांबतात. आणि आता आमची बस इथे आहे ती बस. आणि हा बघा मोरया चांगला झोपून झालेला आहे मस्त की, है ना मोरया, झोप काढली आहे चांगली त्याने. आता वाजलेत 1:30 वाजलाय मित्रांनो. आता नाश्ता झालेला आमचा. आमचे ड्रायव्हर सगळे आतमध्ये बसलेत जेवायला. ही आमच्या बसमधली मंडळी आहेत, अर्धी तिकडे आहेत.
हा बघा स्वराज, स्वराज हे बघ, हाय.
हाय कर, हात कर, हात कर,
हा बघा स्वराज आलाय, स्वराज हाय. अरे वा, गुड बॉय. दादा बरोबर झोपलेला आहे, दादा आडवा झाला म्हणून तो पण आडवा झाला. हा बघा, है ना. हाय हाय कर, हाय कर, हाय, हात कर, हा.
हात कर.
अरे वा वा वा, दादा बरोबर झोपला तू पण. हा हा, दादा झोपला म्हणून.
बोल दादा, बोल दादा,
अरे वा दादा.
गुदगुली काय करते?
वर पाणी वर, बोल दादा.
हा बघा कोंबडी, बघा कोंबडी. सकाळपासून व्हिडिओ नाही केला मी, म्हणजे पूर्ण बिझी होतो. आल्यापासून आंघोळ केली. आता आम्ही अजितच्या घरी थांबलेलो होतो, मोरे आणि मी. सकाळी 5 वाजता आम्ही महाडला उतरलो आणि महाडवरनं डायरेक्ट रिक्षा पकडून इथे आलो. तर इथे आमचं घर आहे, मागे हे दिसतं आमचं घर इथे. याच्या मागे अजून नाही काय घर, ते पण काय ते तिथे आहे. आणि ते संदीपचं घर आहे मागे. आणि त्या बघा तेजा आहे, तेजा. हा बघा हा छोटा बघा, हाय.
हाय.
हा प्रेम आहे. तर हा आमच्या नीता आहे इथे, नीताचा मुलगा प्रेम. हो, तर हे मित्रांनो आमचं घर आहे, जे बरेच वर्ष असंच पडलं होतं आणि आता ते एकदम पडलं आहे. ही आमची वास्तू होती, ती अशीच पडलेली आहे आणि आता पूर्ण झाडी वगैरे झाली आहेत. तिथे मग अशी आतमध्ये गेलो, आता आतमध्ये पण पूर्ण झाडी आहे, छत तर पूर्ण पडून गेलेलं आहे आमचं. इथे आमच्या सदुकाकांचं घर आहे हे, तिथे त्या साईडला मग फ्रंटने दाखवलं संदीप काकाचं. आणि हे एक घर आहे पम्याचं. तर हे घर आहे, बघूया आता पुढे इन फ्युचर माझा तर प्रयत्न चालू आहे घर उभं करायचा. देवाची कृपा, आपली मेहनत, ह्या दोन्ही गोष्टी रंग लागतील, म्हणजे थोडंसं प्रयत्न करतील. आणि इथे बघा, इथे आमच्या अशोक काकांचं घर उभं आहे या साईडला. इथे आमचा पहिला गोठा होता या साईडला आमचा, म्हणजे हे पूर्ण घर एकत्र होतं तेव्हा, हे घर पूर्ण एकत्र होतं. आणि हा आमचा गोठा होता इथे. आता आमच्या अशोक काकांनी हे जागा घेतली आहे, इथे आमचं घर बांधतात ते काका. आता काकांचं सामान असं आलेलं आहे, मस्त एक घर उभं करतील छानपैकी. तर गावात तिकडे शरद काकांनी आपले सुभाष काका यांचं घर मस्तच झालं, छान झालं त्यांनी बनवलेलं आहे. आणि हा बघा मोरया, मोरया इथे आलाय. हा ॲक्टिंग करत आलाय <laughs> खेळ होता. आणि त्या साईडला अरे आजा कुठे गेला?
अरे ते त्या साईडला.
काका काय करणार
सराटा झाडू.
झाडू.
हा, हे असं काढायचं आणि झाडू करायचे.
अच्छा मस्त. हां अच्छा. तर मित्रांनो ह्या झावळ्या, त्या झावळ्या ज्या काढल्या ह्या झाडाच्या, आणि ह्या झाडाच्या ते सराटे बनवले आहेत त्या गावा, मस्त.
त्या बाजारात असतात ना ते ह्याच्यात मोठ्या मोठ्या लांब लांब असतात त्या.
हां म्हणजे वेस्ट नाही जाणार, नाही चांगलं आहे. आणि हा बघा आजा फिल्डर, <laughs> प्लेअर, बॅट्समन आहे आमचा बॅट्समन.
आणि तुम्हाला आता खाली जाऊन दाखवतो, तिकडे मस्त वाट बनवली आहे, तेव्हा दाखवतो. चला तर थोडं थोडंसं शॉर्ट्स तुम्हाला बघायला मिळतील गावचे. तर आता तुम्हाला इथला रस्ता जो बनवला आहे तो मस्त आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल तो रस्ता कसा होता आणि आताचा रस्ता तुम्हाला ह्या साईडला स्क्रीनवरती तो रस्ता पण मी तुम्हाला दाखवेन आणि आताचा रस्ता तो कम्पेअर करा, खरं मस्त बनवला आहे. हे बघा इथं मित्रांनो बकऱ्यांचा खुराडा बनवला आहे छानपैकी, थोडा हाईट लागून बकऱ्यांचा खुराडा बनवला. वा, हा कोणाचा आहे रे? बकरीची बघा मस्त छोटी बकरी बने. वा करा, हा दिला आवाज दिला. <laughs> हा बघा, हा कसा बघा मस्ती करतो जाम, ऐकत नाही हा मुलगा,
कसा लागले असते बापाला
चल ना.
मजा करतोय. चाल ना. तर मित्रांनो बघा हा रस्ता मागच्या व्हिडिओमध्ये जो मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो त्या साईडला, आणि आताचा रस्ता हा मस्तपैकी एक मस्तपैकी पायवाट बनवली, मोठीशी पायवाट आहे, छान सुंदर असा रस्ता बनवला आहे. हा, आणि हा रस्ता कोणी बनवला?
मजर देशमुख.
देशमुख,
मजर भाई.
मजरबाई. अच्छा, मग ते कोण गावचे कोण हे आहेत का?
उपसरपंच.
उपसरपंच. अच्छा, तर ते गावचे उपसरपंच आहेत, त्यांनी हा मस्त की इथे चांगलं काम केलं आहे ह्या गावात.
हे माझा फोन राहिलाय घरी.
हा, तर तुम्हाला एकदम लांबून परत वाट दाखवतो. ही जी अडगळ वाट होती छान आहे ही, ती आता मस्तपैकी छान पायवाट अशी बनवली आहे आणि सुंदर बनवली आहे मित्रांनो. इथूनच बघूया आपण, इथे जास्त पुढे जाणार नाही आता. आणि त्या ग्राउंडला आम्ही तिकडे क्रिकेट खेळलेलो, त्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल ते. तिथे सुधीरचे पप्पा बसले इथे मित्रांनो. हाय, नमस्कार. <laughs> आणि इथे आता आपण आलो, हे बघा, हे मस्त सारवलेलं आहे अंगण ज्योतीने, आणि इथे कसा गवत बनवलेलं आहे, मस्त गवत सुकत ठेवलेलं आहे. ओके, तर मित्रांनो इथे मस्त सारवून झालं आहे आणि ज्योती इथे पण सारवते चांगलं. हे बघा झाडू आणि हे शेणाने तर सारवते. आणि आज तुळशीचं लग्न आहे, आज प्रत्येकाच्या घरात अशी तुळस मस्त की सारवून रंगवली जाते. बघा ही रंगवलेलं आहे. आणि हेच बघा तुम्ही काही आयडिया दाखवतो कसं रंगवलेलं आहे. तर मित्रांनो हे बघा, हे शेवरीचं झाड आहे आणि शेवरी झाडाची 5 पानं अशी येतात फांदीला. तर ही 5 पानाचं मस्त की त्याचे पानं उडवून ही डेट ठेवायचं. आणि ज्योती बघा, ज्योतीने इथे असं मस्त की डिझाईन केलेलं आहे, छान आयडिया. आणि हे बघा तुळशीचं मस्त की तुळस त्यांनी रंगवून तिने सजवलेली आहे. वा, हा बघा स्वराज, स्वराज,
ते टाक, ते टाक, ते टाक, ते टाक.
स्वराज, स्वराज,
नाही ते ह्या मागणार सारखा
हा बघा. <laughs> चला, मागच्या व्हिडिओमध्ये हा स्वराज होता आणि तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, त्यावेळी आम्ही दोघांनी एकत्र व्हिडिओ केला होता.
टाकून दे रे मोरया, मग तो मागणार तो.
आणि आता स्वराज चालला आमच्या मंदिरात. तो बघा, तो बघा, तो हातच नाही पकडत आहे. <laughs> हाय
हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय, व्हेरी गुड. मित्रांनो इथे आमची गावची होळी असते या जागेवरती आणि इथे पालखी बसवतात ह्या जागेवरती, जेव्हा गावची पालखी येते तेव्हा, बरोबर ना? आणि ते पुढं पुढे गेलो की त्या समोर आहे, त्या घराच्या समोरचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या इथं आपण चाललोय. आणि हा बघा स्वराज आणि काका बघा, स्वराजच्या काकांनी स्वराज. तो हे असं आमचं मंदिर गावचं. चल वरती. आणि इथे कुंपण लावून ठेवलं आहे, काय बोलतो? चला, हा जवळजवळ खुलतो आहे ती मला वाटतं डायरेक्ट कडी लावलेली आहे, टाळं पण आहे. लहानपणापासून हे मंदिर पाहतो मी. चला, तर आपण मंदिरात आलो आहे आणि हे आहे आमचं मंदिर गावचं, बाहेरी मंदिर. आणि इथे तुम्हाला मागच्याला पण तुम्हाला दाखवले कप बघा, इथे हे गावच्या मुलांनी जिंकलेले कप आहे सगळे. जेवढे पण मॅचेस इथे झाले ते गावच्या मुलांनी ते जिंकलेले आहेत.
तिथे कॅमेरा आहे.
कुठे कॅमेरा लावला मंदिरात? कुठे? अरे वा, तर मस्त मित्रांनो आता मंदिरात कॅमेरा पण लावलेला आहे. हा बघा आमचा पाया पडाला आई. <laughs> आई काय पाया पडा, नमो करा, नमो करा.
पाया पड, पाया पड, नमो कर खाली.
अरे वा, गुड बॉय. आई <laughs> तो देवाला आई बोलतो.
आई.
<laughs> आई. <laughs> तर स्वराज आता चाललाय पुढे पुढे. आणि इथे वरती आता मी टेकडीवर चाललोय. इथे आहे भवानी मंदिर आणि वरती शाळा पण आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले असेल. आणि हा बघा, हा ह्याला उचलून घ्यायला नको, हा स्वतःहून चालतोय बघा. हा आहे 1.5 वर्षाचा, पण ह्याच्यात मस्ती बघा किती आहे. <laughs> हा जाम ऍक्टिव्ह आहे, एवढा ऍक्टिव्ह आहे ना बाप.
तर मित्रांनो आम्ही आलो शेतावरती इथे आणि इथे बघा मोरया, तिथे आहे आजा आणि इथे आहे सुधीची आई. तर इथे सुधीची आई पावटे लावतात. हे बघा पावटे दाखवा हातातला, हात पुढे. अच्छा हे पावटे, हां ते हे असे जसे आपलं. पण हे किती दिवस जातात ह्याच्यानंतर
ते आपले शिमगे पड.
शिमग्यापर्यंत येतात. आणि मग आता पाणी वगैरे,
पाणी नाही असंच.
आता ही ओली जमीन आहे ती एवढी बरं झाली.
हा, ओली जमीन आहे तर पावटं रुजतील.
अच्छा तर हे जेवढे मग तुम्हाला खड्डे दिसतात ना मित्रांनो, आता आईने सगळे पावटे हे केलेले आहेत. तुला लावायचे पावटे लावायचे तुला, जा आई बरोबर ते खड्डा खणायचा आणि त्याच्यात पावटे टाकायचे, असे लांब लांब करायचे. हा आईकडनं घे.
जायचं आणि
आता मोरया बघा, अरे बापरे ताकद लागते रे मोरया, इसीलिए खाना खाना पडतंय. सोपं नाही रे शेती.
कठीण आहे.
मग अच्छा भाजी लावायला तू एवढी ताकद लावतो मोरया. हा ठोक त्याच्या, ठोक असं. हा ते मातीच्या खाली गेलं पाहिजे. हा बस बस. हा आता इथे घे पुढे, थोडं पुढे ये. आता मोरया मेहनत घेतोय वा. खड्डा घोस ताकद, इसीलिए खाना खाना पडताय.
घुस.
हे नको ते नको करतो ना.
किती वेळ?
हा बस बस. हा एक टाक. हा बुजव माती सवय आधी आणि ठोक त्याच्यावर, बस ठोक. हा बस बस, जास्त नको. हा गुड. मोरया शिकला शिकला मोरया.
मजा येते.
थोडीफार मजा येते, थोड्याने थकणार मी आणि बस झालं बोलणं. <laughs> अरे आता फेकून फेकून तर माती करून लागलं. हा बघा मित्रांनो, मेहनती माणूस, त्या मेहनत केलेली आहे. एवढं सगळं त्याने साफ केलेलं आहे बघा इथे. हे आता ही लाईन तिथे ही झाडं दिसतात छोटी, ह्या झाडापासून तो तिथूनपर्यंत उद्या साफ करणार आहे. आणि एवढं सुधीरच्या आईने सगळं पेरलेलं आहे इथे आता पावटा. तो हा आपला 15 ते 20 दिवसानंतर हा थोडासा आपल्याला दिसायला लागेल हिरवगार इथे. मजा आली शेतात पण थोडंसं, आणि जाम मेहनत आहे वा, मी तर अजिबात नाही हात लावला. तर बघून थोडीफार आयडिया पण आली आहे की कसा पावटा पेरला जातो. आणि ह्या सगळ्या बहुतेक भाज्या तर इथे बऱ्याच भाज्या इथे आता आईने पेरलेल्या आहेत. चला तर आता हा व्हिडिओ आपण ते शेवट करूया. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. आणि ही बघा, ही डॉगी आमच्यावर आलेली, ती इथे बसलेली आहे. चला तर व्हिडिओ इथे शेवट करूया. मोरया बाय करा. आणि मोऱ्याने थोडी मेहनत केलेली आहे बघा, कशी आवडली तर सांगा. <laughs> आणि आईने जाम मेहनत केलेली आहे. तर आता आई मजा आली तुमच्यावर. तर व्हिडिओ भेटलो तिथे शेवट करतो आणि भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुळशीचं लग्न बघायला मिळणार आहे.
थांब जरा.
ही मुल्याची भाजी.
थांब, ही कसली भाजी?
पप्पा,
अच्छा, मुळा आहे.
पप्पा, पप्पा,
मुळाची भाजी.
ही मुल्याची भाजी आहे.
ते याला किती दिवस लागणार अजून?
झाले उपटायला.
नको, इथं असं पकड.
हा उपटे आली.
उद्या उपटायचे.
अच्छा, बरीच आहे ही. म्हणजे ही कोपऱ्याला वरती दिसते ते काय रे?
सगळं हा भांबरूट आहे.
ही भांबरूड आहे.
मामरूट.
हे ह्याच्यामध्ये ह्यातला पाला जो दिसेल ना, ह्याच्यामध्ये ह्या नांगरलेल्या ह्याच्यात तो मुला आहे.
हां हां हां, अच्छा अच्छा.
ह्यातला पाला दिसेल.
अच्छा, बांबरूट आपण ते ह्यालासाठी वापरतात तो हंडीला, चिकन हंडी जे काय करतात ते काय बोलतात त्याला, पोपटी. पोपटी वापरतात तो भांबरुटाचा पाला. ऐक.